लोकमान्य टिळक जन्मस्थान, लोकमान्य टिळकांचे स्मारक. आता आम्ही वाड्यामध्ये आलो आहोत. त्यांचे जन्मस्थान इथे. तर मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे रत्नागिरीमधील जे लोकमान्य टिळक जन्मस्थान, तिथे आम्ही आता आलेलो आहोत फिरत फिरत. तर आणि आता आम्ही पोचलेलो आहोत तिथे. तर मित्रांनो, जाऊया आपण पाहायला. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत ते म्हणजे आतमध्ये गेटमधून, आणि इथे कामसुद्धा चालू आहे. तर आतमध्ये आपण आल्यानंतर इथे सर्व आपल्याला काम चालू आहे ते सुद्धा पाहायला मिळत आहे, कारण इथे स्मारकच्या बाजूला आणि वाड्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, हे आहे स्मारक. तर मित्रांनो, लोकमान्यांची टिळकांचे तुम्हाला तर माहीतच असेल, इंग्रजांना ठणकावून सांगणारे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे इंग्रजांना ठणकावून सांगणारे बाल गंगाधर टिळक म्हणजेच लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै एकोणीसशे छप्पन्न रोजी रत्नागिरीमधील गोरेवाड्यात झाला. वयाच्या दहाव्या वर्षापर्यंत त्यांनी याच ठिकाणी वास्तव्य केले आणि आपले प्राथमिक शिक्षण याच ठिकाणी पूर्ण केले. त्या कालाची काही भांडी वस्तू आपल्याला या वाड्यामध्ये पाहायला मिळतात. खरं तर हा वाडा एक स्मारक म्हणून प्रसिद्ध तर आहेतच. तर मित्रांनो, रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून हे ठिकाण आठ किलोमीटर एवढे आहे. रेल्वे स्टेशनपासून येथे येण्यासाठी रिक्षा, बस, ॲटो हे तिथे आपल्याला उपलब्ध असतात. हे स्मारक सोमवारी बंद असते. इतर दिवशी सकाळी दहा ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्या सर्वांसाठी खुले असते. आम्ही तर आता खूप फिरतच आहोत आणि आजचा आमचा तिसरा दिवस आहेतच. तर एक एक ठिकाण असं आम्ही आता पाहिलं की खरंच म्हणजे एवढं काही ठिकाणे आपली आहेत की आपल्याला ती काही ठिकाणं कुठे आहेत ती माहिती पण नसतात. पण आपल्याला हल्ली सर्व सोयीस्कर म्हणजे YouTube, गुगल इतर ह्याच्यामुळं आपल्याला काही ठिकाणं अशी पाहायला मिळतात की आपल्याला ती माहिती नसतात. आता हेच घेण्यासारखं आहे. म्हणजे आता लोकमान्य टिळकांचंच आपल्या रत्नागिरीमध्येच म्हणजे जन्मस्थान, स्मारक हे सर्व असून आपल्यापर्यंत काही काहींना माहीतसुद्धा नसतं. तर कुठे आहे तर तर याच्यामुळं आपल्याला काही पाहायला मिळतं यूट्यूब, गुगल. तर खरंच इथं आल्यानंतर मला तर खूप बरं वाटलं आणि एक असे युग पुरुषांचे जन्मस्थानावर पाय लागले आपले स्वतःचे आणि जाण्याचा योग आला. खरंच भाग्य असं वाटतं मला तर. आणि अशा त्यांच्या ह्या जुन्या सर्व आठवणी पाहून तर मन एक थक्कच होऊन जातं. खूप सारं काही जुनं पाहण्यासारखं या वाड्यामध्ये आहे. पाहू शकता जिनासुद्धा जुना आहे. अशी सर्व प्रत्येकजण सर्व हे पाहायला आलेले आहेत. तर आपण आता आलेलो होते म्हणजे वरच्या व वरती वाड्यावरती वरच्या वरती सुद्धा असे सर्व आणि हे सर्व लाकडी कौलारूच आहे. आणि आता इथे काम तर चालूच आहे. व्यवस्थितपणे सर्व देखभाल असल्यामुळं ते अजून आपल्याला व्यवस्थितपणे पाहायला मिळत आहे. तर येथे काही जण येऊन सुद्धा गेले असाल आणि काही येथे आले आली नसाल तर मित्रांनो, या स्मारकाला तुम्ही भेट नक्की द्या. तर आपला हा रत्नागिरीमधील लोकमान्य टिळक जन्मस्थान स्मारक व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत राहणारच आहेत. तुमचं प्रेम आणि तुमची साथ अशीच आपल्या बोक्षेकर आर्ट यूट्यूब चॅनलवर असू द्या. तर मित्रांनो, पुढे आणखीन आपण पाहूया. तर थोडक्यात जेवढी माहिती सांगण्याचा प्रयत्न व्हिडिओद्वारे केलेला आहे. तर हे सर्व आता पाहून झालेलं मस्त, मला खूप तर आवडलंच. आणि आमचा आजचा हा येथील रत्नागिरी पिकनिकचा तिसरा दिवस आहे आणि सकाळच्याच वेळी आम्ही हे आता सर्व पाहायला आलेलोच आहोत. म्हणजे तरी वाजले असतील आता, कारण अजून आम्हाला जायचं आहे ते म्हणजे रत्नदुर्ग गड किल्ल्यावरती. तर असं हे सर्व लोकमान्य टिळक जन्मस्थान आणि स्मारक आणि येथील हा वाडा आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता.
टिळक जन्मस्थान येथे आम्ही आता आलेलो आहोत. हे सर्व येथील परिसर भाग आहे. तर हे त्यांचं जन्मस्थान इथे म्हणजे जन्म झालेला आहे. तर इथे सर्व लाकडी आणि औषध आपल्याला सर्व इथे आहेत पाहायला मिळतात. लाकडी सर्व वरती दीपा वगैरे सर्व आपण ज्या जुन्या पद्धतीनेच आहे आणि आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण आता आतमध्ये जाणार आहोत. तर हे बघा, आपल्या दरवाजा सुद्धा लाकडीच आहे सर्व. आणि ते काही आपले जे आपण जे आता आपण किंवा जे स्टीलचे आपण हातधुवासाठी, कपड्यांसाठी किंवा कशासाठी आपण घालतो आहे ते जुन्या पद्धतीचं अजूनपर्यंत ते त्या लाकडाचं पाहायला मिळत आहे. तर असं खूप काही त्यावेळीचं म्हणजे जुनं सर्व आपल्याला इथे इथे पाहायला मिळत आहे. तर असं हे जन्मस्थान आहे लोकमान्य टिळक. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.